सगळे सोडून गेले तरी चालेल, पण आयुष्याच्या वळणावर आपले नियमच आपल्या कामी येत असतात. पहा ना, नियम आयुष्यात खूप महत्त्वाचे असतात. नियमांची जोपासना करणं खूप महत्त्वाचं असतं. नियमाला खूप महत्त्वाचं असं आपल्या आयुष्यात स्थान आहे. पहा ना, शेतीमध्ये जे बियाणं पेरायचं असतं त्यालासुद्धा काही नियम ठरलेले असतात. कोणत्या वेळेला कोणतं बियाणं पेरायचं, कोणत्या हंगामामध्ये कोणते बी जे आहेत हे रुजवायचे, हे ठरलेलं असतं. त्या बियांना कधी पाणी द्यायचं हे सुद्धा ठरलेलं असतं. पिकं कधी मोठी होणार हे सुद्धा काही नियम असतात आणि त्या निसर्गाच्या नियमानुसारच पिकांची वाढ होत असते. पिकांची काढणीसुद्धा अगदी योग्य वेळेलाच करावी लागते. मग पिकांची काढणी कधी करायची, पिकांची कापणी कधी करायची याचेसुद्धा काही नियम असतात ना. म्हणजेच निसर्गसुद्धा अगदी नियमानुसार चालत असतो. मग आपणच आपल्या आयुष्यात काही असे नियम केले तर आपलंही आयुष्य खूप छान अगदी नियमबद्ध चालेल. मध्ये कुठे त्याला कात्री लागणार नाही. आयुष्य हे बहरत राहील, आयुष्य हे फुलत राहील. पण त्याच्यासाठी नियमांची जोपासना तर करायला हवी ना. नियम असतात ते फुलवण्यासाठी, नियम असतात ते उत्साही ठेवण्यासाठी. मग हेच नियम आपण कायमस्वरूपी अंमलात आणले तर खूप छान होईल ना. ज्या पद्धतीनं नियमानुसारच पिकांची वाढ होत असते आणि मगच ते धान्य येत असतं. ठराविक वेळेलाच धान्य येत असतं. म्हणजे ठराविक वेळेला कापणी, पेरणी, बियांची जे असतं ना बीजरोपण, ते नियम ठराविक वेळेलाच करावे लागतात सर्वजण. मग अगदी असंच आपलंसुद्धा आयुष्य आहे ना. आपण ठराविक वेळेलाच आपलं ठराविक काम केलं पाहिजे ना. केव्हाही काम करून चालेल का? नाही ना. म्हणजे आपलं आयुष्य बहरण्यासाठी नियम खूप महत्त्वाचे आहेत. पहा ना, मला इथे एक गोष्ट छोटीशी सांगावी वाटते. एक मनुष्य अगदी सर्वसामान्य कुटुंबातील होता. अगदी तो जीवाला खूप वैतागलेला होता आणि तो आश्रमात जातो आणि त्या साधू महाराजांना म्हणतो, मला माझ्या आयुष्याचा पूर्ण कंटाळा आला आहे, मला आता इथं पूर्ण विराम द्यायचा आहे, मला हे आयुष्य नको झालं आहे. पहा ना, परिस्थिती जी असते ना त्याच्याशी कधी माघार घ्यायची नसते, तर त्याला दोन हात द्यायचं असतं. मग हे दोन हात देण्यासाठी नियम हवेत ना. मग साधू महाराज सांगतात, तू घाबरू नकोस, एवढ्यात माघार घेऊ नकोस, अजून तुला भरपूर आयुष्य जगायचं आहे, त्याच्यासाठी तू एकच कर, नियम बनव.
म्हणे नाही, मला ते शक्य होत नाही नियम. साधू महाराज म्हणतात, जर तुला यशस्वी व्हायचं असेल तर नियम हे केलेच पाहिजे. मग कोणता नियम? अगदी साधा क्षुल्लक नियम सांगतात साधू महाराज त्याला. म्हणतात एवढंच कर, तू सकाळी उठतोस ना, तर सकाळी उठल्यानंतर प्रथम तुझ्या घराजवळ जे मंदिर आहे ना तिथं जायचं आणि मनापासून नमस्कार करून यायचं, सकारात्मक विचार घेऊन यायचे, माझा दिवस आजचा चांगला जाणार आहे, एवढे विचार घेऊनच यायचं. फक्त रोज हा नित्य नियम करायचा आहे, रोज तुला त्या मंदिरात जायचं आहे. बर म्हणतो तो मनुष्य, जातो जातो, सकाळी उठतो, त्याला इतकं प्रचंड काम असतं, इतकं प्रचंड काम असतं, 8चे 9 वाजतात, 9चे 10 वाजतात, पण त्याला काही मंदिरात जाणं होत नाही. बाकी दिवसभर सगळी कामं करतो, पण मंदिरात जाण्यासाठी त्याला वेळ भेटत नाही. पुन्हा तो वैतागतो, पुन्हा तो आश्रमात जातो. पुन्हा महाराज त्याला सांगतात की नाही, मी तुला सांगितलेलं काय आहे, नित्य नियम ठेवायचा आहे, कोणताही ठेवतो, नित्य नियम कोणताही ठेव. बर म्हणे ठीक आहे, नित्य नियम मी ठेवेन, पण म्हणे नाही, मला त्या मंदिरात जाता येणार नाही, मंदिर ते खूप आमच्या घरापासून लांब आहे. बर म्हणे ठीक आहे, राहू दे मंदिरात जायचं, मग कुठला नियम करू शकतोस? हां म्हणे मी एक नियम करेन, मी शेतात जातो ना, शेतात जाता जाता माझ्या शेताच्या शेजारीच माझ्या एका मित्राचं शेत आहे, त्या शेतामध्ये माझा मित्र बसलेला असतो, त्याला पाहण्याचा मी नियम करेन, त्याला पाहीन आणि मगच मी पुढे जाईन आणि त्याला पाहिल्याशिवाय मी दिवसभरातील जेवण घेणार नाही. झालं, त्याने एक नियम बनवला. साधू महाराजांना सांगतो, मी माझ्या मित्राला पाहिल्याशिवाय जेवण घेणार नाही. साधू महाराज म्हणतात ठीक आहे, हा नियम कर तू, काहीच हरकत नाही आहे, पण नियम असणं गरजेचं आहे. झालं. मग दुसऱ्या दिवशी तो जातो घरी, उठतो सकाळी, आवरतो आणि शेताकडे जातो. मग शेताकडे गेल्यानंतर काय, शेताला लागूनच शेत असतं, मित्र तिथे आपला जेवत बसलेला असतो. मित्राला तो पाहतो, हसतो त्याला आणि पुढे निघून जातो आणि पुन्हा परत येतो आणि आपलं जेवण करतो. झालं, पहिला दिवस झाला, दुसरा दिवस झाला, तिसरा दिवस झाला. रोज त्या मित्राला पाहायचं, त्याच्याशी स्मित हास्य करायचं आणि येऊन जेवायचं. त्याचा आपला हा नित्यक्रम चालू झाला, रोजचा नियम. त्यालाही प्रसन्न वाटायला लागलं की मित्राला पाहिल्यानंतर त्याला चार घास जादा जायचे आणि त्याचा दिवस मग चांगला जायचा, आनंदात जायचा दिवस. पण एक दिवस असं होतं, तो शेतावर जातो खरा, पण काय होतं, शेजारी असलेल्या शेतात मित्राला पाहतो, पण त्या शेतामध्ये त्याला मित्र दिसत नाही. तो नाराज होतो. त्याला भूक तर प्रचंड लागलेली असते, मग काय करायचं? आणि त्या नाराजीत तो चालत चालत पुढे जातो आणि पुढे गेल्यानंतर एक तळं असतो, तर त्या तळ्याकाठी त्याचा मित्र बसलेला असतो. आणि पहा, हा मित्र जो असतो ना, अगदी गपचूप चोरून असा बसलेला असतो, त्याला काही माहीत नसतं. आणि हा जातो, त्या मित्राला पाहतो आणि पळत सुटतो. तो मित्र म्हणतो, अरे थांब थांब थांब. नाही म्हणतो, मी पाहिलं, झालं माझं पाहिलं, जातो मी घरी, माझं काम झालं, मी पाहिलं, माझं काम झालं, मी जातो घरी. आणि अशा पद्धतीनं तो पळायला लागतो. तो पळत असताना मित्र पाहतो की मला पाहून हा पळालेला आहे. त्या मित्राच्या मनात शंका येते. काय शंका येते? तर त्या मित्राला ज्या तो तळ्याकाठी गेला होता ना, त्या तळ्याकाठी त्याला सोन्याच्या नाणीची थैली सापडलेली असते. आणि त्याला वाटतं, आता ही थैली मला सोन्याची मिळालेली आहे, हे कोणाला कळता कामा नये, आता मी श्रीमंत होईल असं त्याला वाटत असतं. आणि हा मित्र कशासाठी आलेला असतो? त्याला पाहायचं आणि जेवायचं. त्याला माहीतच नसतं याच्याकडे सोन्याचे नाणी आहेत, त्यानं फक्त त्याचा चेहरा पाहिलेला असतो. म्हणून तो म्हणतो, पाहिलं, झालं माझं काम, मी जातो. आणि तो पळत सुटतो. तो पळत सुटल्यानंतर मित्र थैली तिथंच लपवून ठेवतो आणि पळत त्या मित्राच्या पाठीमागे येतो. म्हणतो, अरे थांब, इकडे ये, तू असं कर, तू पाहिलंस ना? तर हो म्हणे, मी पाहिलं, रोजच पाहतो. त्याला शंका येते, रोज तू काय पाहतोस? तर रोज म्हणे मी तुमचा चेहरा पाहतो आणि मग मी जेवतो. अरे नाही म्हणे, तू पाहिलंस ना म्हणजे मी ज्या माझ्याकडे ज्या सोन्याच्या मोहरा होत्या त्या तू पाहिल्यास असं मला वाटलं. तर नाही म्हणे, मला माहीतच नाही या सोन्याच्या मोहरा. नाही म्हणे, तो खोटं बोलतोयस उगाच, तू पाहिलेस नाही. त्या मित्राला विश्वास बसत नाही. आणि तो मित्र काय म्हणतो मग, अरे ठीक आहे, तू पाहिलेलंच आहेस ना, चल ये बैस, यातल्या निम्म्या मोहरा मी तुला देतो आणि निम्म्या मोहरा मी माझ्याजवळ ठेवतो. मोहरा म्हणजे ती सोन्याची नाणी माझ्याकडे ठेवतो. आणि अशा पद्धतीनं त्या मोहरा निम्म्या आपल्याकडे ठेवतो, निम्म्या मोहरा त्या व्यक्तीला देतो. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, इथं मोहरा महत्त्वाच्या नाहीत, तर इथं महत्त्वाचा आहे तो नियम. त्यानं जो नित्यक्रम नियम केला आणि त्या नियमाचंच त्याला हे फलित मिळालं. म्हणजे आपल्या आयुष्यात जर यशस्वी व्हायचं असेल तर आपणाला काही नियम हे बनवलेच पाहिजेत. मग तो कोणताही नियम बनवा तुम्ही, तो नियमच आपल्या जगण्याचं एक बळ असतं.
त्या नियमामुळेच आपली इच्छाशक्ती ही प्रबळ होत असते. या नियमामुळेच आपल्याला एक उभारी येत असते. म्हणजे पहा, नियम आपणाला पॉवरफुल बनवत असतात. मग हेच नियम तुम्ही आम्ही का नाही बनवायचे? जरूर बनवा आणि स्वतःला पॉवरफुल बनवा. बरोबर ना? कसे वाटले विचार अवश्य सांगा. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा आणि हो, नियमही बनवत राहा. म्हणजे त्या व्यक्तीप्रमाणे तुम्हीसुद्धा अगदी पॉवरफुल बनाल. आणि आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल तर आपणाला हवं ते मिळत राहील. चला, धन्यवाद.